Raigad जिल्ह्यातील एका आदिवासी वाडीत राहणाऱ्या तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीच्या सामाजिक माध्यमावरील ओळखीचा भयंकर परिणाम समोर आला आहे. फेसबुकवर झालेलं नातं तिच्या आयुष्यात अनर्थ ठरले असून ती सध्या चार महिन्यांची गर्भवती आहे. पीडित मुलीनं अलिबाग पोलीस ठाण्यात केलेल्या तक्रारीनुसार आरोपी गोरखनाथ गणेश पवार, वय अठरा, राहणार चाबोशी दांडवाडी, खालापूर यानं लग्नाचं आमिष दाखवून तिच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध ठेवले. सात आठ महिन्यांपूर्वी सोशल मीडियावर गोरखनाथ पवारसोबत तिची ओळख झाली होती. त्यानंतर त्यानं तिचा विश्वास संपादन करून तिला अलिबागमध्ये फिरण्यासाठी घेऊन गेला आणि त्या ठिकाणी तिच्या परवानगीशिवाय अत्याचार केल्याचं तक्रारीत नमूद केले आहे. सदर घटनेत पीडित मुलगी गर्भवती राहिल्यानं पोलिसांनी गोरखनाथ पवार याला ताब्यात घेतले असून त्याच्यावर बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार पॉक्सो ॲक्ट दोन हजार बारा कलम चार आठ तसेच भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसच्या कलम पासष्ट एक नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. अल्पवयीन मुलीला जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून या प्रकरणाचा तपास महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक सरिता मुसळे या करत आहेत. रायगड जिल्ह्यात महिलांवरील अत्याचारांचं प्रमाण वाढत असल्याची चिंताजनक नोंद या घटनेमुळे पुन्हा एकदा समोर आली आहे. ही घटना समाजातील असुरक्षितता आणि सोशल मीडियाचा अनियंत्रित वापर यावर गंभीर प्रश्न उपस्थित करते.
Janoday करता अमोल कुमार जैन, अलिबाग.